सर्व नागरिकांना के एस कन्स्ट्रक्शन्स म्हणजे श्री किशोर संपत बालखरे यांच्याकडून गुढीपाडवा तसेच हिंदू नववर्ष दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा. संपर्क किशोर संपत बालखरे, सात शून्य दोन शून्य आठ दोन एक चार एक नऊ. राजगुरुनगरचा आठवडे बाजार आता दिवसेंदिवस मोठा होत चालला असून राजगुरुनगरचं शहरीकरण जसं जसं वाढत आहे तशी आता लोकसंख्या सुद्धा वाढते. मात्र या सगळ्या विषयात आता स्थानिक शेतकरी आठवडे बाजारात दिसणे हळूहळू कमी होत आहे. त्यांची जागा आता उत्तर प्रदेश व बिहारी लोकांना घेताना दिसतोय. राजगुरुनगरमध्ये गेली अनेक वर्ष गढई मैदान परिसरात दर शुक्रवारी बाजार भरवला जातो, ज्यामध्ये खेड तालुका व अन्य शेजारील तालुक्यातील किरकोळ व्यापारी आधी आपलं पोट भरण्याचा प्रयत्न करत असत. आता मात्र जसं जसं शहरीकरणासोबत लोकसंख्या वाढ होताना दिसत असून आपले स्थानिक शेतकरी व काही किरकोळ व्यापारी या ठिकाणाहून नाहीसे होताना दिसत आहे. काही वेळा फक्त भाजी व फळ बाजार सोडला तर बाकी सर्व स्टॉल हे परराज्यातील व्यापारी लावत असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. इतकंच काय तर पूर्वी जो कुंभार समाज माठ व मडकी तयार करत असे त्यांची जागा सुद्धा आता राजस्थानी व्यापारी व बिहारी विक्रेत्यांनी घेतली आहे. आज बाजारात फेरफटका मारत असताना स्थानिक मराठी व्यापारी वर्ग हा अगदी कमी प्रमाणात दिसत होता. रिपीट हा अगदी कमी प्रमाणात दिसत होता. त्याउलट विचारार्थी पाहिले असता बाजारात उभे राहणारे रसगुराळवाले, भेळ बनवणारे, कपडे विक्रेते, इलेक्ट्रॉनिक वस्तू विक्रेते व अनेक प्रकारचे विक्रेते हे उत्तर प्रदेशी व बिहारी दिसत होते. या प्रश्नावर एका स्थानिक व्यापाऱ्याशी बोलताना कळलं की आता तालुक्याच्या आसपासच्या भागातून व्यापारी व विक्रेते येत नसून त्यांची जागा पूर्णपणे परराज्यातील लोकांनी घेतलेली आहे. याच विषयावर बोलताना एका व्यापाऱ्याने सांगितलं असता बाजारातून आता मोबाईल चोरीचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. यावर स्थानिक पोलिसांचं लक्ष नसल्याचं सुद्धा दिसून येत आहे. गेली अनेक वर्ष भरणाऱ्या या बाजाराला आता परराज्यातील व्यापाऱ्यांच्या लक्षणीय वाढीमुळे गमवतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर. आता आपल्या चाकणमध्ये आपल्या स्वप्नांचं घर अगदी कमी बजेटमध्ये आहे, म्हणजे फक्त अगदी बारा लाख नव्याण्णव हजारात सुरू, तेही अनेक ॲम्युनिटीजचं, ज्यात आम्ही आपल्याला देतो party lawn, jogging track, basketball court, open gym, children play area, reflexology pathway, action play area हे सर्व व आणखीन बरंच काही. तर मग करायची आहेत ना स्वतःची स्वप्न पूर्ण आमच्यासोबत. आमचा पत्ता मलेनो तथास्तु, अराई कंपनीजवळ, खराबवाडी, चाकण. संपर्क सात तीन पाच तीन शून्य शून्य चार शून्य शून्य सहा.
कितने में दे रहे हो?
तीन सौ पचास.
तीन सौ पचास में. कितने कितने लीटर का है?
पच्चीस लीटर का है, बीस लीटर का है.
पच्चीस का है, बीस का है. आप कहाँ से हो?
बिहार से.
बिहार से. कहाँ से लाए हो ये खरीद के?
राजस्थान से.
राजस्थान से खरीद के लाए हो. राजस्थान से आने को कितने दिन हो गए?
लगभग एक महीना.
एक महीना. और कहाँ कहाँ बेचते हो?
कारेगांव बेचते हैं, रंजनगांव बेचते हैं, सोलापुर बेचते हैं, चाकन बेचते हैं.
कितने लोग हैं आपके?
हम बारह तेरह.
बारह तेरह लोग हैं. और बिहार से कहाँ से हो?
सीतामढ़ी जिला.
सीतामढ़ी से. हर रोज बेचते हो?
रोज बेचते हैं.
और पानी ठंडा होता है?
पानी एकदम बर्फ जैसा.
दादा, तुम्ही कुठले?
इथलंच आहे.
अच्छा, क- काय माठ घेणार का यांच्याकडनं? आपला माणूस आता माठ विकायला दिसत नाहीये, काय म्हणाल?
आलोय बघायला.
नाही नाही, आपला माणूस, मराठी माणूस आता माठ विकायला दिसत नाहीये. आधी आहे आपले व्यवसाय कुंभार व्यवसाय करायचे, कुंभार लोक व्यवसाय करायचे, काय म्हणाल?
आता आपले लोक नाही, बाहेरून लोक आले ती बाहेरचे लोक वापरतात जास्त करून.
तरी पण पर्याय नाही म्हणून घ्यावाच लागतो.
आता स्वप्न पाहायची तुम्ही आणि ती सत्यात उतरवणार आम्ही. व्ही टी पी भाग्यस्थान, तब्बल दोन एकरांवर आम्ही वसवलंय तुमच्या स्वप्नांचं गाव, जिथून तळेगाव रेल्वे स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर, डी वाय पाटील कॉलेज व इंद्रायणी कॉलेज अगदी जवळ. यामध्ये आम्ही तुम्हाला देतोय सर्व ॲम्युनिटीज. तर एकदा आमच्याकडे या तर खरं. आमचा संपर्क सात शून्य नऊ शून्य शून्य दोन नऊ तीन नऊ तीन.